Jalgaon जिल्ह्यात सध्या रस्त्यांची अवस्था फारच बिकट आहे. अनेक ठिकाणी प्रचंड खड्डे पडलेत. अनेक अपघात हे खड्डे चुकवताना होत आहेत. दुचाकीस्वार खड्ड्यात न पडण्यासाठी साईड घेतात आणि मागून येणारी गाडी त्यांना धडक देते. तसाच हा अपघातही झाला असावा असं लोक सांगतायत. हा अपघात जामनेर तालुक्यातील Pahur जवळ झाला आणि त्यात चार तरुण जागीच मरण पावले. जामनेर Pahur रोडवरती Pimpalgaon Golait गावाजवळ ही दुर्घटना झाली. दुचाकीवरून चार युवक येत होते आणि समोरून आलेल्या मालवाहू पिकअपनं त्यांच्या बाईकला जबर धडक दिली. धडकेत चारही तरुणांचा तत्काळ मृत्यू झाला. पिकअपचा चालकही गंभीर जखमी झाला. अपघाताची खबर मिळताच पोलीस आणि ग्रामस्थ धावत घटनास्थळी आले. मृतदेह ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. हा अपघात रात्री साडेदहाच्या सुमारास झाला. अतुल सुरवाडे, अंकुश लोखंडे, अजय साबळे आणि रवी लोंढे हे चौघेही बाईकवरून जामनेरच्या दिशेनं येत होते. त्याचवेळी सिल्लोडचा एक व्यापारी पिकअप घेऊन आपल्या गावाकडे निघाला होता. Pimpalgaon Golait जवळ वळणावर पिकअपनं या तरुणांच्या बाईकला जोरदार धडक दिली. पिकअपचा चालकही जुबेर कुरेशी गंभीर जखमी झालाय. अपघाताची बातमी कळताच आसपासचे लोक आणि पोलीस धावत पोहोचले. चारही तरुण जामनेरचे रहिवासी होते. हे काही कामासाठी Pahurला गेले होते. मृतदेह पाहून त्यांच्या कुटुंबियांचा आक्रोश उसळला. हे चारही तरुण वीस ते बावीस वर्षांच्या वयोगटातील होते. या घटनेनं संपूर्ण परिसरात शोककळा पसरली. रात्री उशिरापर्यंत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू होतं. रस्त्यावरील खड्ड्यांचे होणारे अपघात आता मोठी समस्या बनली आहे आणि यात लगेचच उपाययोजना करण्याची गरज आहे.